नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता चोपडामधील जो बाजार आहे तो भरायला वगैरे सुरुवात झालेली आहे मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो बघा तुम्ही माडवी व गावरान बैलजोड्या विक्रीसाठी येत असता मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचे असेल मित्रांनो तर तुम्ही चोपडामध्ये येऊ शकता आणि इथं म्हणजे गॅरंटेड बैलजोड्या भेटू शकता मित्रांनो. आता मी तुम्हाला छोटे मोठे जे काही शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोडे आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघा तुम्ही तुमच्या साईडला व्हिडिओच्या साईडला अंगोठासारखं एक बटन असेल मित्रांनो, तर तुम्ही त्या बटनवर क्लिक करून लाईक वगैरे व्हिडिओला करू शकता मित्रांनो. जर तुम्ही चॅनलवर जे कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा मित्रांनो. आता तुम्हाला मी आंबाडे गावातील व्यापारीच्या जोडीच्या सौदेबाजी दाखवणार आहे. बघा तुम्ही आता इकडे सौदेबाजी चालू आहे मित्रांनो या जोडीची. बघू शकता तुम्ही जोडी पण पूर्ण एकसारखी जोडी मित्रांनो, एकसारखी पूर्ण जोडी. जोडी बघा मित्रांनो तुम्ही कशी भाऊ दाताला करतात आहे का?
करदा दे.
चालू आहे का आम्हाला संपूर्ण?
हो, सर्व कामे संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का? काय मागताय का शेतकरी?
हो मग जोडी बदला आहे त्यांची.
कितीपर्यंत मागितले भाऊ? जोडी बदला चालू आहे व्यवहार का? बघा मित्रांनो बैल जोडी बदला व्यवहार वगैरे चालू आहे. आता बघू काय होतो व्यवहार बाजीमध्ये. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे मी. छान अशी जोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
मला कोणता बी लागू मला दोन्ही चांगला आहे, कोणता बी लागू मला तो जाणतं माहिती.
मुश्किल में है दास्ते.
त्यांनी ना तू बदलाव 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 म्हणा.
हा म्हणा काय बात काय आहे, पैसा पैसा बंद आहे तुम्ही.
अरे मला बदलाव मला पैसा बनवला हो मला काम नाही, मला काय गेले गरम नरम घ्या.
आणि एक का घ्या करणं बी बैल चांगलाच ना.
बोला ना हो बाबा काय.
बोलायला बोलायला काय नाही.
काय एका बैल का काही नाही काय बैल कशी बरं नाही
बोला बोला.
बाबा 2000 तू पहिला पान दे का नो.
कल्याण काय वांधा नाही जावा जाऊ द्या.
ते बी सारखा या बी सारखा. हा काय बैल केस बडा हा काय किसत बडा ना.
हा जाऊ द्या ना जावा काय तीन पैसे त्या बी काय का करणार रंग घातली पहिला सोडा काय जाऊ दे, निळी द्या दाखव 2 महिना बाद.
हा मध्ये किसत बडा ना.
काय सौदा करणार
मी सांगा असं करले जाऊ दे, काही बोलू नका.
बाबा नाही पुरत ना बैल देख बाबा दुसरं काय.
<laughs> पुरत नाही ना, पुरता तिथल्या टाइम लागता ना.
पहिले आगो तुला देवार सुया.
हा
हा नाही माल मग गॅरंटी
नाही मी
नाही, तो काही विषय
ती
तुम्ही आधी
नाही,
माले गॅरंटी ती
काय तुली दोन्ही बैल
तो काही विषय नाही मामा.
जबाबदारी म्हणे पहिले तुला देवार.
माल गॅरंटी आहे ना.
आज तुमले बी मग ते मरणे दोन्ही पाटील
ते बी 5 रोजी राहीन तर लेतो यार.
मला माहिती आहे ना हो.
नाही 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 दोन्ही पाटील मरणे का मी जाऊ दे.
<laughs> मी कब बोलीन दानू माडे जास्त.
समान बाजू बोललो का नाही?
धकेले राहणार तुमचा धकेले राहणार
समान बाजू बोललो का नाही मी?
जाऊ जाऊ द्या काय
ते काय जास्तीत जास्त आहे ना.
हा वो काही आपण आते नाही
हा बैल पण रंगाची ना हो बैल पहिले चांगला नवा पण रंगाची ना बैल सोर हो.
मी सांगा दोन्ही मरणे
तर नाहीच म्हणा ना, लक्ष्मी नाहीच म्हणा ना, हे मी बोलाय नाही.
नाही तर मला बैल दोन्ही बैल आखली दगडा कोण बी उधार असं नाही म्हणा.
नाही नाही, बैल चांगला.
मला बैल तुम जगात मध्ये फोटो फोटो बैल लिहिले.
घ्या हो काळा जण दुसऱ्या कसं दिले दिले राहू एवढी जोडी दे.
नाही
राहू दे रे सगळ्यांना मी.
आई जोडी मी कसं मी काढ
राहुल भाऊ करून टाका, शेतकरी गरीब माणसं आहे हो, कमी जास्त करून टाका, देऊन टाका त्यांना कमी जास्त करून.
कसं मी काढ
नाही, ते काय नाही,
हा.
लोकांनी मी.
तुला शब्द आहे. दुसरा घरी 50 जरी मग त्यांचं 45 द्यावर सरी जोडी मी जेवढा म्हणतो घ्या दे भाऊ.
एकंदर ले जात बाबा. नाही बाबा, बैल तुम देखा न पाणी मागा ना तुम ना बैल न पाना विषयच करीन दान वाडे
नाही बाबा, बाबा तुम भी सर्व सर कर लो.
न पाणी गोटच नाही करानू तुम न मुड्याच करानू.
बैला चलिया म्हणे.
जर जर ठोको ठोक ठोक जर.
ते मला टाकणार वरतून ठोकी द्या तुम्ही आज टाक मन तरी.
त्या बोलायला इकडे समोर. तर शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे जोडीच्या. या समोर या दादा इथं.
यान बेव नका बाबा धरल्या का.
तर नमस्कार राहुल दादा, दिली जोडी वगैरे?
नमस्कार. हो,
असं या कसा झाला व्यवहार वगैरे?
जोडी बदलावरून 14,000.
जोडी बदला 14,000 रुपये घेतलेले.
हो हो, शेतकरी
शेतकरी दादाला दिली का बैल जोडी वगैरे? शेतकरी दादाला. दादा आपलं नाव काय पूर्ण?
प्रकाश नसतो त्यांना आंबा.
कुठले राहणार आहे? अंबाळ्याचे आहे का? म्हणजे गावातल्या गावातच व्यवहार झालेला आहे, एकच ठिकाणी व्यवहार झाला, म्हणजे घरातल्या घरातच दिली म्हणजे जोडी वगैरे, काही बाहेर दिली नाही कुणाला. तर व्यवहार वगैरे आवडला तुम्हाला? असं आहे का? तर गॅरंटी काय दिली राहुल दादा आपण?
2 दिवस आकलून पैसे दादा.
2-3 दिवस बैलजोडी ते हाकलतील.
वखर मारक्या बस या सगळ्या फिरक्याचे मालक आहे आपण.
हां हां, ठीक आहे. 2-3 दिवस ते बैलजोडी हाकलतील, त्याच्यानंतरच म्हणजे आपल्याला पूर्ण पैसे देतील. आता काही बेनामध्ये काय दिलेलं आहे म्हणजे?
काहीच नाही, घरातच आहे व्यवहार.
काहीच नाही, म्हणजे घरातच व्यवहार दिलेला आहे म्हणजे. तर बघा मित्रांनो, राहुल दा आणि मारक्या बशाची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे.
घरात.
आणि ही जोडीच्या बैल बदला 14,000 ना, तर 14,000 रुपये घेतलेले आहे मित्रांनो.
हो.
तसंच तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर राहुल दादांना संपर्क करा तुम्ही. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता इकडे शेतकऱ्यांच्या जोड्या आहे छोट्या मोठ्या, त्या जोड्या आपण तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो मी. बघू शकता तुम्ही, आता एक जोडी आहे, काही आपले व्यापारी वगैरे आलेले आहेत छोटे मोठे तालुक्यातील, त्यांच्या पण जोड्या दाखवून देतो मी. जोडी बघा मित्रांनो, इथं काही जोडीचे मालक कुठे गेले रे भाऊ तुझे पप्पा? तर मित्रांनो बघा तुम्ही जोडीच्या व्यवहार वगैरे चालू. कैसे ते दात में जोडी करदा दे दात में, ऐसा है क्या?
करता ते करता.
गॅरंटी है सब इनकी? सर्व गॅरंटी भेटेल का?
सर्व गॅरंटी.
बघा मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे, गॅरंटी भेटेल संपूर्ण जोडी वगैरे बघू शकता तुम्ही. काय किंमत आहे मग दादा सांगायला?
त्याच नाही 71,000 दायरा.
71 सांगायला आहे का? काही मागितलं शेतकरीने?
हा, मागताय 51-52 हजार पर्यंत.
कितीपर्यंत मागताय दादा? 51-52 हजारपर्यंत मागताय. आपण अपेक्षा काय तरी बी कमी जास्त?
तरी बी 55-56 हजार.
55-56 हजार ते देऊन टाकू शेतकऱ्याला. काय मोबाईल नंबर आहे आपला?
हा, 88 0
बोला बरं. 88 01
अरे 05
05
05
59
59 17 1.
59 17 81. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर संपर्क करा दादा त्यांना, कारण की आंबाड्याचे जे दादा ते व्यापारी त्यांच्याकडे नेहमी असे छोटे मोठे जोड्या विक्रीसाठी येत असतात.
41.
75मध्ये होऊन जाईल कमी जास्त. बघा तुम्ही जोडी वगैरे, जोड्या पण चांगल्या आहे मित्रांनो, खात्रीच्या जोड्या आहे, बघू शकता तुम्ही. आता इकडे पण जोडी आहे मित्रांनो, आपले काय नाव आहे त्याला? सोपान दादा म्हणून त्यांच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. कर भाऊ, मालक आले. मालक राम राम.
राम राम हो दादा.
गैरी लेट एंट्री आली तुमची डायरेक्ट मार्केटमध्ये आजच्या तारीखमध्ये.
मग
काय मग कशी जोडी वगैरे दाताला?
दादाला कर दादा दादा फुल गॅरंटी आहे.
दाताला करतात आहे का? फुल गॅरंटी भेटेल. तर बघा मित्रांनो, दाताला कर कर दात बैलजोडी जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो. आपले सोपान दादा आणि ते त्यांच्याकडची बैलजोडी मित्रांनो, ते बघू शकता तुम्ही. काय ऑफर आहे मग सोपान दादा जोडीच्या?
65 सांगायचे, 60 मध्ये देऊन टाकायचे.
ही जोडीच्या का 65 सांगायची, 60मध्ये देऊन टाकायची. मार्के बशीची गॅरंटी राहील?
सगळी गॅरंटी घेऊ दादा.
संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल मार्क्या बशाची. सोपान दादा, आपला मोबाईल नंबर?
97 66 38 43 73.
हो बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो बघा तुम्ही, 65 सांगायची आहे, 60मध्ये फायनल द्यायची आहे मित्रांनो. खरेदीसाठी त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. बघू शकता तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो, फुल गॅरंटीचे बैल आहे.
फुल गॅरंटीची बैल आहे.
हा असं आहे का? त्यांचे काय सांगता सोपान दादा मग?
त्यांचे 35 सांगते दादा,
35 सांगताय का? कसं राहील घेण्या देण्यामध्ये?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. गॅरंटी सगळी गॅरंटी भेटेल का?
गॅरंटी सगळी देऊ.
तर मित्रांनो बघा तुम्ही, त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. 35 सांगायची आहे, गॅरंटी संपूर्ण भेटेल, घेण्या देण्यामध्ये होऊन जाईल मित्रांनो. शेतकरीचे बैल आहे, आपलं छोटे व्यापारीचे बैल आहे मित्रांनो. मीडियम शेतकऱ्यांसाठी एकदम रिजनेबल रेटची बैलजोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो बघा तुम्ही, आपले गजानन दादा वेल्याचे व्यापारी छोटे, त्यांच्याकडची जोडी आहे मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली जोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकच नंबर अशी क्वालिटीची बैल जोडी आहे मित्रांनो. जोडी शेतकऱ्याची जोडी आहे मित्रांनो, म्हणून सांगतो तुम्हाला. गजानन दादा नमस्कार.
नमस्कार दा.
कशी दाताला जोडी वगैरे?
करतात
दाताला करतात आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला, गॅरंटी राहील का?
हो.
काय सांगायला किंमत वगैरे गजानन दादा?
यांची 60,000
60,000 सांगायला आहे का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
होऊन जाईल ना.
तर बघा मित्रांनो, 60,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. गावरान बैल जोडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मस्त जोडी आहे मित्रांनो, बघा तुम्ही. आपला मोबाईल नंबर काय गजानन दादा?
9673 35 47 47 69.
9673 35 47 69. तर मित्रांनो तुम्हाला जर जोडी जर परचेस करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. मार्के बशाची गॅरंटी भेटेल गजानन दादा संपूर्ण?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी भेटेल का?
हो.
60मध्ये पण काही कमी जास्त होऊन जाईल शेतकरी आल्यावर का? नुसतं फायनल किंमत आहे डायरेक्ट?
फायनल 55,000.
फायनल 55,000 किंमत आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करा, मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो. मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी देतील ते, शेतकरी माणसं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तसंच म्हणजे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.